ShirurLoksabha मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांचे टेन्शन वाढलं. अपक्ष उमेदवाराला मिळाले तुतारी चिन्ह. बारामती लोकसभा मतदारसंघाप्रमाणेच शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील तुतारी चिन्हामुळे एक वेगळा ट्विस्ट निर्माण होणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर यांना तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. मात्र तसंच दिसणारं तुतारी हे चिन्ह अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर यांना निवडणूक आयोगाने दिल्या असल्या कारणाने अमोल कोल्हे यांचे मात्र या निवडणुकीमध्ये टेन्शन काहीसं वाढणार आहे हे मात्र निश्चित. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिसायला वेगळं असलं आणि फक्त तुतारी चिन्ह हे जरी वेगळं असलं तरी देखील मतदारांमध्ये मात्र यामध्ये काही संभ्रम तर होणार नाही ना, आणि अमोल कोल्हे यांना याचा फटका तर बसणार नाही ना, हे 4 जून रोजी निकालातून स्पष्ट होणार आहे. तुर्तास ज्या पद्धतीने बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी हे चिन्ह एका अपक्ष उमेदवाराला मिळाले, त्याचप्रमाणे शिरूर लोकसभा मतदारसंघामधून देखील तुतारी हे चिन्ह एका अपक्ष उमेदवाराला मिळाल्याने अमोल कोल्हे यांचं टेन्शन वाढलंय. तर दुसरीकडे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्साह पाहायला मिळत आहे. अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर हे या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावत आहे. तुतारी हे चिन्ह जरी त्यांना निवडणूक आयोगाने दिलं असलं तरी या तुतारी चिन्हाचा त्यांना कितपत फायदा होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, शिरूर.
या चिन्हामध्ये कुठल्याही प्रकारची दिशाभूल समाजाची होणार नाही, मतदाराची होणार नाही. परंतु या चिन्हाचा काही फरक पडला तर माझ्या उमेदवारी थोडाफार फरक पडू शकतो. परंतु आपण सर्व मतदारांनी, आपण सुज्ञ मतदार आहात, आपण सर्वांनी तुतारी ह्या चिन्हापुढील बटन दाबून मला सर्वसामान्य समाजाचे प्रश्न मांडण्याकरता आपण सर्वांनी लोकसभेमध्ये पाठवावे ही सर्व मतदारांना माझी कळकळीची विनंती आहे.